रस्त्यात ती एकदम घायल अवस्थेत दिसली आणि त्यांच्या पत्नीच्याच लटा वगैरे सर्व सुटल्या होत्या व तेव्हा तिच्या अंगामध्ये खूप सैतान या भूत अंगामध्ये शिरले होते आणि ती शेवटी रोडावर बसून त्यांची पत्नी होती. त्यावेळी श्री मधुकरजी फुलबांदे यांची पत्नी ज्या व्यक्तीकडे कामावर जात होती तो व्यक्ती श्री मधुकरजी फुलबांधे यांच्या गावाकडे येण्यासाठी निघाले असता वाटेत ते त्यांची पत्नी एकटी मान डोलवत बसली होती. तेव्हा तिला पाहून दोघेही जण गाडीवरून खाली उतरले आणि उतरल्यानंतर तिला उचलले व आपल्या गाडीवर मांडून श्री मधुकरजी फुलबांधे यांच्या घरी नेले. त्यावेळी श्री मधुकरजी फुलबांधे यांच्या घरी पोहोचल्यावर आणखी पुन्हा तिच्या अंगामध्ये खूपच शैतान येऊ लागले. त्यावेळी त्यांनी काय करावं काय नाही म्हणून एक दोघे गावातील जाणकाराला बोलावले. नंतर जाणकार घरी आले आणि घरी आल्यावर त्यांनी आपले तंत्र मंत्रविद्या चालवली, परंतु अंगातून काही बाहेर पडत नव्हते या निघत नव्हते. त्यावेळी विचार करू लागले की आता कसं काय करायचं आणि काय नाही. हे विचार श्री मधुकरजी फुलबांधे यांच्या डोक्यामध्ये थैमान घालू लागले. तेव्हा परमात्मा एक सेवक त्यागी झालेला होता, त्यांना बोलावले. त्याने आपल्या डोळ्यांनी पाहिले व म्हणाले की पहा, मी तीर्थ करून देतो, परंतु तुम्हाला मार्गात येण्यासाठी मला शब्द द्यावे लागेल, तेव्हाच मी तुम्हाला तीर्थ बनवून देऊ शकतो, अन्यथा नाही. तरी श्री मधुकरजी फुलबांधे यांनी होकार दिला आणि होकार दिल्यानंतर परमात्मा एक सेवकाने तीर्थ बनवून श्री मधुकरजी फुलबांधे यांच्या घरी आले आणि त्यांच्या पत्नीला लावण्यासाठी व पिण्यासाठी दिले. तेव्हा तात्काळ तिच्या अंगातून सैतान निघून गेले. म्हणजेच श्री मधुकरजी फुलबांधे यांच्या पत्नीच्या अंगातून या शरीरातून निघून कुठे गेले, ते पुन्हा परत आले नाही. तेव्हा श्री मधुकरजी फुलबांधे यांनी आपले घर साफसुथरी करून परमात्मा एक मानवधर्म मार्गामध्ये प्रवेश केला व म्हणाले की मी भगवान baba hanumanji आणि महानत्यागी baba jumdevji बाबांना मी कदापिही विसरणार नाही व मी योग्य प्रकारे सत्य, मर्यादा, प्रेमाचे पालन करेन व 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम यांचे योग्य पालन करेन, असे श्री मधुकरजी फुलबांधे यांनी म्हणाले. आणि आता सुखी समाधानी जीवन जगत आहेत आणि पहिल्यापेक्षा आता सुखाने जीवन जगत आहेत व त्यांचे मुले मुली सुद्धा सुखाने जीवन जगत आहेत आणि सुखी समाधानी आहेत. हे सत्य अनुभव आहे असे म्हणायला काही हरकत नाही.